आपण आज झणझणीत वांग्याचं भरीत करणार आहोत. झणझणीत असं गावाकडच्या पद्धतीने वांगे भाजून अशा पद्धतीने भरीत करणार आहोत. तुम्ही जर असं भरीत एकदा खाल ना, पण तुम्हाला जर भरताची रेसिपी पूर्ण पाहिजे असेल ना तर तुम्ही व्हिडिओ कुठे स्किप न करता व्हिडिओ पूर्ण बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल हे असं भरीत कशा पद्धतीने करायचं. चला तर आपण भरीत करण्यासाठी मी घेतलेले आहे चार पाच वांगी भाजून घेतलेले आहे. तुमच्याकडे चूल असेल किंवा शेगडी असेल किंवा गॅसवरही भाजू शकता, कारण आपण त्यात त्याचं सर्व वरचं साल काढणार आहोत. जर चूल नसेल तर अशा पद्धतीने तुम्ही गॅसच्या बर्नरवर असे वांगे भाजून घेऊ शकता. त्यासाठी हिरव्या मिरचा ठेचा वाटून ठेवलेला आहे आणि एक बारीक कांदा कट करून ठेवलेला आहे. तर आता आपण वांगे सोलून घेऊया. सोलून म्हणजे वांग्याचे साल काढायचे वरचे वरचे अशा पद्धतीने. म्हणजे काही वांगे तर किडलेले नव्हते, पण कधी कधी काय होतं का वांगे किडलेले नसले तरी पण वांग्यामध्ये अळी असते आतमध्ये, त्यामुळं हे वरचे सगळे काळे झालेले साल असे काढायचे. कारण हे वांगे हे ना आपण गॅसच्या बर्नरवर भाजलेले आहे, म्हणजे बिलकुल ते चुलीत वगैरे भाजले तुम्ही ॲज it is ठेवलं तरी हरकत नसते. आणि अशा पद्धतीने केलं तर त्यातली अळी वगैरे पण लक्षात येते, काही किडकं वगैरे आतून असेल तर ते पण लक्षात येतं. पण वांग्याची साल काढताना नाही ना, साल काढली की वांग्याचं भरीत दिसायला पण छान लागतं आणि खायला टेस्टी लागतं. साल असेल तर थोडं जळकट जळकट वगैरे लागतं, त्यामुळं साल काढणं खूपच गरजेचं आहे. तर अशा पद्धतीने मी सगळी साल काढून घेत आहे. वांग्यामध्ये आतमध्ये काही घाण आहे का हे लक्षात येण्यासाठी ही पद्धत वापरणं खूप गरजेचे आहे बरं का. तर अशा पद्धतीने आहे ना मी सर्व वांगे सोलून घेतले. आता हातानेच हे वांगे काय करायचे, मॅश करून घ्यायचे. देठ बिलकुल काढायचे नाही, देठ हीच टेस्ट असते वांग्याच्या भरताची, त्यामुळं देठ ॲज it is ठेवायचे. तुम्ही कधीतरी देठ काढ ठेवून वांग्याचं भरीत खाऊन बघा काय टेस्ट येते ना, तुम्हाला लक्षात येईल. मग हाताने असं छान मॅश करून घ्यायचं भरीत. आणि जो ठेचा आहे ना आपल्या चवीनुसार आपण यामध्ये ठेचा टाकणार आहोत. मिरच्या जर तुम्हाला कमी तिखट लागत असेल तर कमी टाका आणि कच्चा कांदा टाकायचा. तुमच्याकडे जर शेंगदाण्याचं कूट असेल तर तुम्ही शेंगदाण्याचं कूटही यामध्ये टाकू शकता. एक आपण ट्रिक वापरली की एकही थेंब तेलाचा न वापरता आपण हे वांग्याचं भरीत बनवणार आहोत. एवढं पौष्टिक आणि एवढं हायजेनिक आहे हे. कधीतरी असं भरीत तुम्ही ट्राय करून बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की भरीत किती टेस्टी लागतं आणि किती पौष्टिक आहे हे लक्षात येईल. वांगे एकदम ताजे ताजे असले ना भरताची चव एकदम भरताची चव एकदम छान लागते. त्यामुळं वांगे ताजीच घ्यायचे आणि देठ तसेच ठेवायचे ॲज it is. हे बघा आपलं भरीत एकदम असं बनून तयार झालेलं आहे झटपट.
आणि काही उशीर न लागता हे वांग्याचं भरीत आपल्याला बनवता येतं. बिलकुल एक थेंबर तेल न वापरता किंवा गॅस न वापरता, म्हणजे वांगे भाजण्याव्यतिरिक्त काहीच करायची गरज नाही. यामध्ये तुम्ही जर शेंगदाण्याचा कूट टाके टाकला किंवा हिरव्या मिरचीऐवजी तुम्ही लाल मिरची पावडरही यामध्ये ॲड करू शकता. आपल्या आवडीनिवडीनुसार आपण कमी अधिक करू शकतो तिखट किंवा मसाले. पण हे ना वांगे भाजूनच घ्या, म्हणजे ती याची टेस्ट आहे ना ॲज it is राहील. आणि कांदा कच्चा घ्या, कच्चा कांदा आणि शेंगदाण्याच्या कुटामुळे ना याची टेस्ट दुप्पट वाढल्या जाते बघा. तर हे बघा आपलं भरीत बनवून असं रेडी झालेलं आहे. एकदम झक्कास आणि गावरान पद्धतीने असं भरीत बनवलेलं आहे. तुम्ही तर नेहमी नेहमी भरीत करता, पण काहीतरी चेंज म्हणून असं भरीत तुम्ही करून बघा, काय वाटेल तुम्हाला खरंच असं भन्नाट असं भरीत भरीत आपलं रेडी झालं. आता आपण सर्व करून घेऊया. हे भरीत आहे ना तुम्ही चपातीसोबत किंवा बाजरीची भाकरी, ज्वारीची भाकरी खाऊ कशासोबतही खाऊ शकता, एकदम टेस्ट वाढते. भाकरीसोबत तर भरीत अजून दुप्पट चव येते भरताला. त्यामुळे तुम्ही नक्कीच असं वांग्याचं भरीत घरच्या घरी असं करून बघा. आणि ह्या ट्रिकनाच भरीत करा, म्हणजे देठ असेल ना तर भरताची चव तुम्हाला लक्षात येईल कशी येते, तर तुम्ही देठ तसेच ठेवायचे. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल ना तर माझ्या व्हिडिओला नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब जरूर करा. मी नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी असेच आणत जाईल. आणि अशा पद्धतीने गावाकडच्या पद्धतीने एकदा तरी वांग्याचं भरीत करून बघा आणि त्यासोबत ज्वारीची शिळी भाकरी किंवा बाजरीची भाकरी दुप्पट चव वाढवणारं असं भरीत आपण बनवलेलं आहे. Thank you.